तर मी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करेन, शरद पवारांच्या आमदाराचं मोठं विधान. उत्तम जानकर यांना सामावून घेण्याएवढं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं नेतृत्व मोठं आहे का हे तपासून पाहावं लागेल. तेवढं मोठं नेतृत्व असेल तर मीही अजित पवार यांच्यासोबत जाईन, पण अजितदादांची नेतृत्व क्षमता मला तपासावी लागेल, असं विधान माळशिरसचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी केले. ते म्हणाले, अजित पवार यांच्यात सर्वांना सांभाळून घेण्याची ताकद आहे का? त्यांची तेवढी नेतृत्व क्षमता आहे का? उत्तम जानकरांना सांभाळून घेणारा अजून कोणता नेता तयार झालेला असेल असं मला तरी वाटत नाही. माझं मलाच एक दिवस तयार व्हावं लागेल, पण आम्ही शरद पवारांच्या इच्छेनुसार काम करत राहू. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आमदार हे अजित पवार यांना भेटत असतील तर त्यात काहीही वावगं नाही. काहींचे संबंध असतात तर काही जण कामानिमित्त अजित पवारांना भेटले असतील. राजकारणात भेटीगाठी होत आहेत, असा दावाही उत्तम जानकर यांनी केला. जानकर म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार भाजपला पाठिंबा देणार असल्याची चर्चा आहे, पण अशा चर्चांना महत्त्व नसतं. शरद पवार हे लढाऊ नेतृत्व आहे. त्यांनी अनेक जय पराजय पाहिलेत. एक तत्व घेऊन चालणारा निधड्या छातीचा तो महाराष्ट्राचा सह्याद्री आहे. कुणीही सोबत नसले तरी शरद पवार हे चालत राहतील.